अहिल्यानगर येथील एका कार्यक्रमामध्ये आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज यांच्या तथाकथित प्रकरणाचा धागा पकडून मुस्लिम समाजाला उद्देशून जी आतताईपणाची विधाने केली त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध होत आहे. नगरमध्येच त्यांच्यावर एक FIR देखील नोंदवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील सेक्युलर विचारधारेच्या लोकांनी राणे यांना टार्गेट केलेले आहे. राणे यांची भाषा निश्चितच गावंढळ आणि चुकीची आहे, पण ज्या पार्श्वभूमीवर राणे बोलले ती पार्श्वभूमी लक्षात घेता भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामधील सुजाण लोकांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. हिंदू समुदायातील अनेक जण चिडून बोलत आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळे केवळ राजकीय म्हणजे त्यांच्या या वक्तव्यामागे केवळ राजकीय स्वार्थ आहे का येऊ घातलेल्या संकटाची काळजी आहे, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. राणे यांच्या बोलण्याचा रोख रामगिरी महाराज यांच्या विरोधामध्ये जे वातावरण तापवलं जात आहे त्याच्याकडे होता. 2 आठवड्यापूर्वी बांगलादेशामध्ये शेख हसीना यांच्या विरोधामध्ये इस्लामिक कट्टरपंथीयांनी सपोर्ट केलेल्या आंदोलकांनी उच्छाद मांडला. लोकशाहीची ऐशी की तैशी करत देशातील सर्वोच्च पदावर बसलेल्या नेत्याचा घातपात करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बघे लोक क्रांती म्हणत आहेत. लोकशाहीमध्ये परिवर्तन हे मतांच्या माध्यमातून होणं अपेक्षित असतं, पण ज्यावेळी जनसामान्य लोक कट्टरपंथीयांच्या मनासारखा निर्णय देत नाहीत त्यावेळी हे कट्टरपंथीय दहशतवादाचा अवलंब कसा करतात हे बांगलादेशामध्ये अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे. बांगलादेशामधील सत्ता म्हणजे सत्ता परिवर्तनाच्या घटनेनंतर लगेचच अशाच प्रकारची तयारी पाकिस्तानातील कट्टरपंथीयांनी केलेली दिसते. पाकिस्तानातील प्रत्येक शहर आज कारागृहामध्ये असलेल्या पूर्व पंतप्रधान इम्रान खान यांच्या समर्थकांनी काबीज केलंय. शरीफ सरकार आणि सेनेला सुद्धा हे समर्थक आटोक्यात येताना दिसत नाही. निवडणुकांमध्ये पराजय झालेल्या पार्टीनं कट्टरपंथीयांची मदत घेऊन लाखो लोकांची माथी भडकावून त्याचा राजकीय फायद्यासाठी वापर करणं ही चुकीची प्रथा या दोन देशामध्ये आपण पाहतोय. आता हे दोन देशाचं गाराणं या संबंधानं मी आपणासमोर का मांडण्याचं म्हणजे त्याचं कारण काय? पहिलं असं की आपल्या शेजारील देश धर्माच्या नावाखाली लोकशाहीचा बळी देऊ पाहत आहे आणि दुसरं असं की त्या देशातील अल्पसंख्याक हिंदू या कट्टरपंथीयाचे शिकार होत आहेत. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू समुदायावर अनन्वित अत्याचार झाल्याच्या बातम्या आपण रोज पाहत आहोत. इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध झालं त्यावेळी भारतीय मुस्लिम समुदायानं पॅलेस्टाईनची जाहीरपणे बाजू घेतली. ही बाजू घेताना हिंदू समुदायानं कधीही आक्षेप घेतला नाही. पण बांगलादेशामध्ये हिंदूवर होत असलेल्या अन्यायाबाबत रामगिरी महाराज बोलले हे मात्र भारतीय कट्टरपंथीयांना सहन झालेलं दिसत नाही. निश्चितच एखाद्या धर्माविषयी बोलत असताना प्रत्येकानं पथ्य पाळलीच पाहिजेत. अशा प्रकारची पथ्य महाराज अथवा निलेश राणे यांनी पाळली नसावीत.
हे जरी महत्त्वाचं असलं तरी त्यांच्या बोलण्यामागचा हेतू भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये राहणाऱ्या माणसाला डोळे झाक करण्यासारखा निश्चितच नाही. बांगलादेशामध्ये ज्या दिवशी सत्ता परिवर्तन झालं त्या दिवशी भारतातल्या काही राजकीय लोकांनी, अनेक कट्टरपंथीयांनी अशाच पद्धतीनं दिल्लीमध्ये देखील घडवून आणण्याची भाषा केली. एकूणच जगाचा विचार केला तर हे कट्टरपंथीय लोकशाहीच्या बाजूनं कुठेही उभे राहिलेले नाहीत. त्यामुळं अशा कट्टरपंथीय विचारसरणीचा धोका भारत देशाला नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. मुसलमान भारत देशामध्ये अल्पसंख्याक आहेत, पण शेजारील मुस्लिम राष्ट्रांमध्ये अल्पसंख्याक हिंदूंची चाललेली गळचेपी आणि त्याच्या तुलनेमध्ये इथले अल्पसंख्याक अतिशय सुरक्षित आहेत हे देखील सगळेजण जाणतात. त्यामुळं रामगिरी महाराज, निलेश राणे यांच्यासारख्यांच्या भूमिकेचा निषेध करत असताना लोकशाही विरोधी कट्टरपंथीयांच्या विचारसरणीला खतपाणी दिलं जाऊ नये. भारतात देखील या कट्टरपंथीयांची लोकशाही विरोधी कृत्य सतत चालू असतात. सतत कोणत्या ना कोणत्या छोट्या मुद्द्याला धरून आमच्यावर किती अन्याय होतो हे मोठ्याने ओरडून सांगितलं जातं आणि या सगळ्यांच्या मधून दहशतवादी संघटनांना पोषक भूमिका घेणारं मनुष्यबळ तयार केल्याची अनेक उदाहरणं आपल्याला इथे भारतात सांगता येऊ शकतात. अजून एक मुद्दा मला या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतो, तो असा की पुरोगामी विचारसरणीचे लोक हिंदू समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेले आहेत. पुरोगामी विचार ठेवणं हे बुद्धिमत्तेचं देखील लक्षण आहे. कट्टरपंथीय हिंदू अशा लोकांना समजूनही घेत नाहीत. बऱ्याचदा त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांचे बळी घेतले जातात, हे देखील आपण पाहिलेलं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, गौरी लंकेश, कॉम्रेड गोविंद पानसरे या सर्वांचा हिंदू कट्टरपंथीयांनीच खात्मा केला आहे असंच मानलं जातं. कोणत्याही समाजामध्ये अतिकट्टरता चांगली नाही हे सांगणारा एखादा व्यक्ती निर्माण झाला की संपूर्ण समाज त्याला विरोध करतो. पण भारतीय समाजामध्ये पुरोगामी माणसांना पाठबळ देखील दिलं गेलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय आजही राज्य चालू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. मग पुरोगामी विचारसरणीच्या भारतीय विचारवंतांना त्या त्या समाजामधून प्रतिष्ठा दिली जाते, पण मुस्लिम समाजामध्ये अशा प्रकारचं पुरोगामी व्यक्तिमत्व निर्माण का होत नाही आणि एखादं निर्माण झालं तर ते तो समाज का खपवून घेत नाही याचं उत्तर देखील शोधणं गरजेचं आहे. पुरोगामी व्यक्ती बुद्धिवादी असतो आणि आपल्या बुद्धीच्या क्षमतेनुसार तो धर्म आणि समाजव्यवस्थेची चिकित्सा करतो. पण इस्लामच्या धर्मग्रंथामध्ये आणि कायद्यांमध्ये काहीच बदल होऊ शकत नाही, त्यावर भाष्य करणे हाच अपराध आहे अशा प्रकारची मान्यता असल्यामुळं कोणीही या विषयाला वैज्ञानिकदृष्ट्या मांडण्याचा प्रयत्न देखील करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कट्टरपंथीय लोक याचा फायदा घेत सामान्य माणसांना या गोंधळात ओढतात. हे सामान्य मुसलमानांचं दुर्दैव आहे आणि त्याचमुळे अख्खं जग एकीकडे आणि मुसलमान दुसरीकडे अशी विचित्र परिस्थिती जगामध्ये देखील निर्माण झालेली आहे. याचा देखील भारतात विचार होणं आवश्यक आहे.
फ्रान्समध्ये अलीकडंच काही मस्जिदींवर बंदी घालण्यात आली. ब्रिटनमध्ये मशिदीवर छापं टाकण्यात आले. जर्मनीनं पण मशिदीवर कारवाई केली आहे. जगात सगळीकडे पाहिलं तर केवळ मुसलमानांचा विरोध करायचा म्हणून चाललंय की मुसलमानांच्या नेतृत्व करणाऱ्या लोकांचं काही चुकतंय याच्यामुळे चाललंय, याची जाहीर चर्चा भारतामध्ये तरी व्हायला हवी. अन्यथा भारत देशाच्या लोकशाहीला देखील कट्टरवादाच्या समस्येला सामोरं जावं लागेल. इथे कट्टर मुस्लिमांची असो किंवा हिंदूंची, दोन्हीचीही भूमिका चूक आहे. पण हिंदूंच्या कट्टरतेविरुद्ध उभा राहणारे हिंदू खूप आहेत. दुर्दैवानं मुसलमानांच्या कट्टरतेविरुद्ध उभे राहणारे मुसलमान बोटावर मोजण्या इतके देखील नाहीत. ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारून चालणार नाही. भारत देशामध्ये प्रत्येक धर्माला आपापल्या पद्धतीनं प्रार्थना करणं, एकत्रित जमणं त्यांचं स्वातंत्र्य आहे. पण हे करत असताना प्रत्येकानं धर्म हा व्यक्तिगतरित्या पालन केला पाहिजे आणि सार्वजनिक हितासाठी देशहित हे प्राधान्यानं पाहिलं पाहिजे. कोणी काहीही बोलत असलं तरी हजारोंच्या संख्येने रस्त्यावर येणं आणि धांगडधिंगा करणं हा मूर्खपणा थांबवला पाहिजे. अशा गोष्टींना कायदेशीर मार्ग आहेत. रस्त्यावर येऊन फालतूपणा केला म्हणजे आपण फार धार्मिक सिद्ध होतो असंही नाही. त्यामुळं जसं एखाद्या धर्माच्या विरोधामध्ये बोलणं हे संयुक्तिक नाही, तसं कुणाच्या तरी बोलण्यावरून संपूर्ण समाजाला वेठीस धरणं हे देखील चुकीचं आहे. अशी भूमिका सर्वांना घेण्याची गरज आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला हे आपण कॉमेंट करून कळवा. चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.